अहमदनगर दक्षिणमधनं डॉक्टर सुजय विखेंना भाजपनं उमेदवारी जाहीर केली आहे. डॉक्टर सुजय विखेंना भाजपमध्ये आणण्यासाठी आमदार कर्डिले यांचे मोठे प्रयत्न होते. मात्र आमदार कर्डिले यांची राजकीय कोंडी करण्यासाठी राष्ट्रवादीनं आमदार कर्डिले यांचे जावई संग्राम जगताप यांना उमेदवारी दिली आहे. दरम्यान दुहेरी भूमिकेमध्ये असून देखील मी पक्षाचंच काम करणार असा विश्वास आमदार कर्डिले यांनी व्यक्त केला आहे. अहमदनगर लोकसभा मतदारसंघामधनं भाजपनं राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र डॉक्टर सुजय विखे यांना उमेदवारी दिली आहे. डॉक्टर सुजय विखे यांना भाजपमध्ये आणण्यामध्ये आमदार शिवाजीराव कर्डिले यांचा मोठा सहभाग आहे. त्यामुळे शिवाजीराव कर्डिले यांची राजकीय कोंडी करण्यासाठी राष्ट्रवादीनं शिवाजीराव कर्डिले यांचे जावई संग्राम जगताप यांना उमेदवारी दिल्यानं कर्डिले यांची मोठी कोंडी झाली आहे. एकीकडे जावई आणि दुसरीकडे पक्ष आणि मैत्री अशा दुहेरी भूमिकेमध्ये कर्डिले अडकलेत. मात्र विखे पाटील आणि माझी मैत्री आहे, मीच सुजयला भाजपमध्ये आणलंय, राजकारणामध्ये नातेसंबंध नसतात, त्यामुळे मी पक्षाचं काम करणार आहे. डॉक्टर सुजय विखे हेच निवडून येतील असा विश्वास कर्डिले यांनी व्यक्त केला.
विखे कुटुंबाचे आणि माझे गेली अनेक वर्षापासून जवळचे संबंध येतात. जरी कदाचित ते वेगळ्या पक्षात असेल, मी वेगळ्या पक्षात असलो तरी नेहमीच एकमेकाची आमची चर्चा होत असती आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का अडचण येते, संकट येतं, त्या त्या वेळेला तिने अनेक वेळाला मला मदत करण्याचं काम केलं. आणि आज दक्षिणेचे उमेदवार जे झालेत ते देशाचे आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर जबाबदारी टाकली, माझ्यावर विश्वास व्यक्त केला आणि माझ्याशी चर्चा करूनच सुजयदादांनी सुद्धा दक्षिणेतून उमेदवारी निवडणूक लढवायचा निर्णय त्याच्यामध्ये घेतला. आणि विशेष करून सांगायचं जर म्हणलं तर 6 महिन्यापूर्वीच राहुरी सहकारी साखर कारखान्याची ज्या वेळेला सभा झाली त्या सभेमध्येच त्यांना विनंती वजा आव्हान केलं होतं का तुम्ही भारतीय जनता पार्टीत या, तुम्हाला दक्षिणेचा खासदार करू. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न पार्टीकडे केला, पक्षाकडे केला आणि पक्षाने सुद्धा त्यांना उमेदवारी देण्याचं काम केलं. म्हणून ही सर्वशी जी जबाबदारी असेल ती माझ्यावरच राहणार आहे आणि मी कुठल्याही प्रकारची शंका पाळण्याचं काम काय कारण नाही. जावई जरी कदाचित आघाडीकडून उभा जरी असला तरी तुम्हाला सांगतो का मी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आणि भारतीय जनता पार्टीचा पक्षाचंच काम करणार आहे आणि तो पण प्रामाणिक काम करणार आहे. सगळ्या उमेदवाराच्या पेक्षा पुढं राहून काम करण्याचा प्रयत्न 100% त्याच्यामध्ये केला पण जाईल आणि महाराष्ट्रातून 1 नंबरची सीट निवडून येण्यासाठी अतोनात प्रयत्न करण्याचं काम 100% केलं जाईल.
हे 6 महिन्याचा जो उल्लेख केला आपण त्यावेळेस आपण जो शब्द दिलता वगैरे त्याच अनुषंगाने काल संग्राम जगताप यांनी सांगितलं की आम्ही ही उत्तरेतून नगरकडे येणारी गाडी राहुरीमध्येच आम्ही रोखू शकलो असतो, पण आम्ही ती रोखली नाही. पण आता जर आलीच आहे तर आम्ही परत पाठवायचं काम करू. कुठंतरी त्यांनी संदर्भ हा तुमचा आणि ते एकत्रित आहे आणि आम्ही रोखू शकतो असं त्या अर्थाने त्यांनी दिलेला आहे.
नाही नाही, याच्यामध्ये त्या अर्थाने दिला असं मला असं वाटत नाही. त्याचं कारण असं आहे का आता ते येणारा त्यांचा प्रवेशच हा राहुरीकडून होतो म्हणून राहुरीमध्ये रोखू असं कदाचित ते बोलले असतील मला असं वाटतं. परंतु राहुरीमध्ये, राहुरी नगर पातळीमध्ये सगळ्या दक्षिण भागाच्या मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये लीड देण्याचं काम केलं जाईल आणि ज्या दिवशी मतदान होईल, निकाल लागेल त्याच वेळेला हे सगळ्या गोष्टी सिद्ध होतील.
गणेश राठोड, सी 24 तास, अहमदनगर. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.